नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2026 मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी परिधान करू नये, कोणत्या रंगाच्या साड्या घालाव्यात, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू संस्कृतीला नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत हा होय. हा सण सुवासिनीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा सण म्हणजेच मकर संक्रांत होय. कारण या सणाला स्त्रियांना नटणे मुरडणे यासाठी हा सण अत्यंत आनंदाचा असा हा सण असतो. तर हा सण सुवासिनीसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. संक्रांतीला काळे वस्त्र नेसण्याची आपल्याकडे जुनी परंपरा आहे. तरी दरवर्षी संक्रांतीचे वाहन आणि तिचे वैशिष्ट्य पाहूनच आपण शुभ रंग आपण ठरवले जातात. तर अशी ही यंदा 14 जानेवारी 2026 रोजी मकर संक्रांत आलेली आहे. तर मकर संक्रांतीला नेमके कोणते रंग आपण परिधान करायचे आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या याबद्दल स्त्रियांना अत्यंत मोठी उत्सुकता लागलेली असते. तर असा हा संक्रांतीचा सण, मकर संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाची साडी नेसणे हे सर्वात शुभ मानले गेलेले आहे. कारण मकर संक्रांतीला आपण काळ्या रंगाची साडी स्त्रिया ह्या परिधान करत असतात. आपण इतर सणाला काळ्या रंगाची वस्त्रे आपण मुळीच परिधान करत नाही. मात्र संक्रांत असा सण आहे की यावेळेस आपण काळ्या रंगाची साडी आपण अवश्य परिधान करत असतो. कारण संक्रांत साधारणपणे कडाक्याच्या थंडीत हा सण आपल्याकडे येत असतो आणि काळा रंग उष्णता शोषून घेतो, ज्यामुळे आपल्या शरीराचे तापमान संतुलित राहते. त्याचबरोबर काळा रंग सोडल्यास तुम्ही हिरवा, लाल, केशरी किंवा गुलाबी रंगाची साडी आपण नेसू शकतो. तर अशा प्रकारे आपण काळ्या रंगाची साडी संक्रांतीला नेसायचीच आहे. त्याचबरोबर काळा रंगाबरोबरच आपण हिरवा, लाल, केशरी, गुलाबी या रंगाची आपण साडी नेसली तरी चालेल. मात्र 2026ला आपण कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही याची माहिती आता आपण पाहूया. तर यंदा मकर संक्रांतच्या विशेष आपल्याला टीप दिली जाते की महिलांनी पिवळ्या रंगाची साडी नेसणे टाळावी. कारण 2026च्या संक्रांती देवीचे वाहन किंवा उपवाहन यापैकी एकाचे रंग आणि तिने परिधान केलेली वस्त्रे पाहिली जाता पंचांगानुसार यंदा संक्रांतीने ज्या रंगाची वस्त्रे धारण केलेली आहे तो रंग सामान्य जनतेमध्ये परिधान करणे हा अशुभ मानले गेलेले आहे. की म्हणजे संक्रांती देवीने ज्या रंगाची साडी परिधान केलेली आहे त्या रंगाची साडी स्त्रियांनी मुळीच वापर करायचा नाही, कारण ते साडी परिधान करणे म्हणजे हे अशुभ मानले गेलेले आहे. त्यामुळे त्या रंगाचा प्रभाव आपल्या जीवनावर नकारात्मकता पडू शकतो, अशी ही धार्मिक श्रद्धा आहे. तर अशा ह्या संक्रांतीच्या दिवशी आपण कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या, म्हणजेच आपण संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी परिधान करायची नाही, कारण संक्रांती देवीने पिवळे रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे आपण या 2026ला पिवळ्या रंगाची साडी आपण परिधान मुळीच करायची नाही. तर त्याशिवाय आपण <clears throat> लाल, हिरवा, केशरी आणि गुलाबी या रंगाची साडी आपण परिधान केली तरी चालेल, मात्र पिवळ्या रंगाची साडी आपण मुळीच परिधान करायची नाही. संक्रांतीला जाताना आपण व्यवसायाला जाताना कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या याची माहिती आता आपण पाहूया. तर संक्रांतीच्या दिवशी आपण हातात हिरव्या रंगाच्या बांगडी घालणे हे सर्वोत्तम मानले गेलेले आहे, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचा आणि मांगल्याचा प्रतीक म्हणून आहे. त्यामुळे आपण संक्रांतीला हिरव्या रंगाच्या बांगड्या घालणे हे अतिशय शुभ असे मानले गेलेले आहे. आणि काळ्या साडीवर हिरवा चुडा तर उठून दिसतो, शिवाय तो आध्यात्मिकदृष्ट्याही सकारात्मकता ऊर्जा देणारा असा हा हिरवा रंग आहे. त्यामुळे आपण विवाहित स्त्रियांनी हिरव्या रंगाची बांगडी अवश्य परिधान करायची आहे. याशिवाय तुम्ही लाल किंवा साडीला मॅचिंग असणाऱ्या बांगड्यासुद्धा घातल्या तरी चालते, मात्र काळ्या रंगाच्या बांगड्या आपण मुळीच परिधान करायच्या नाहीत, कारण काळ्या रंगाच्या बांगड्या घालणे हे अशुभ मानले गेलेले आहे. तसेच मकर संक्रांतीला जर तुम्ही बांगड्या भरणार असाल तर तुमच्या उजव्या हातात एक हातात आपण एक बांगडी अधिक घालायची आहे, म्हणजे उजव्या हातात आपण एक बांगडी आपण जास्त घालायची आहे, असे हे धार्मिकदृष्ट्या हे सांगितलेलं आहे. तसेच मकर संक्रांतीला आपण हळदी कुंकवाला अनेक महिला लाखाच्या बांगड्या, म्हणजे ज्या बांगड्यामध्ये लाख असतं त्याला लाखाच्या बांगड्या असे म्हणतात, त्या बांगड्या परिधान करतात किंवा वाण म्हणून, लाख हा नैसर्गिक पदार्थ आहे म्हणून वाण म्हणून सुद्धा दिला जातो. तर शास्त्रात लाखाच्या बांगड्यांना अत्यंत पवित्र मानले गेलेले आहे. असे मानले जाते की या लाखाच्या बांगड्या घातल्याने स्त्रीच्या पतीचे आयुष्य वाढते आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातून लाख त्वचेच्या संपर्कात आल्यास शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. लाखाच्या बांगड्या घरातील नकारात्मकता ऊर्जा शोषून घेते आणि सुवासिनीचे वाईट नजरेपासून रक्षण होते.
अशी धारणा आहे. तर महाराष्ट्रात लग्न झालेल्या नवीन सुनेला पहिल्या संक्रांतीला लाखाचे दागिने किंवा बांगड्या देण्याची आपल्याकडे आजही मोठ्या प्रमाणात प्रथा ही अभिमानाने पाळली जाते. तर असे हे संक्रांतीला आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. तसेच तुम्हाला सांगितलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. सांगितलेल्या रंगाच्या साड्या परिधान करा, मात्र पिवळ्या रंगाची साडी मुळीच आपण परिधान करायची नाही. त्याशिवाय आपण केशराचा टिळासुद्धा आपण स्त्रियांनी कपाळाला त्यावेळेस लावायचं नाही, कारण ते केशरी रंगाचं म्हणजे पिवळ्या रंगाचं असल्यासारखे असते म्हणून. तसेच मात्र तुम्ही सोने, स्त्रिया या सणाला सोने मात्र अवश्य घालू शकतात. हळदीचा वापर, कारण आपण देवाला वाहताना आपण हळदी आणि कुंकू या दोन्हींचा वापर करत असतो, त्यामुळे आपण हळद आपण सुद्धा वापरले तरी चालेल. मात्र पिवळ्या रंगाच्या बांगड्या आणि जाईच्या फुलाचा गजरा आपण हा मुळीच वापरायचा नाही. म्हणजे पिवळ्या रंगाचे फुलांचा गजरासुद्धा वापरायचा नाही आणि पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाचे <clears throat> टिळा हा आपण स्त्रियांनी मुळीच वापर करायचा नाही. तर अशा ह्या सांगितलेल्या गोष्टी तुम्ही परिधान करा. ज्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत, ज्या गोष्टी टाळायच्या आहेत त्या मुळीच वापरू नका. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.